मुंगी जरी दिसली तर तो उडी मारायचा आणि उडी मारल्या मारल्या राजाला ती पालखी डोक्याला लागायची. डोक्याला पालखी लागली का राजा मोठ्याने आवाज देऊन त्याला वैशाखनंदन म्हणायचा. वैशाखनंदन म्हणजे शिवी आहे संस्कृतमधली. वैशाखनंदन म्हणजे गाढवा बरं का. पण बघा संस्कृत भाषा किती मृदू आहे, किती मवाळ भाषा आहे संस्कृत भाषा. शिवी सुद्धा असं वाटतं की मला काहीतरी सन्मान देऊ राहिले. आमचे स्वामीजी सांगायचे पाठामध्ये, लय मोठा विषय आहे पण शॉर्टकट सांगतो. स्वामीजी म्हणायचे, कुछ लोग तो ऐसे होते हैं उनको वैशाख नंदन बोलने के बाद भी खुश हो जाते हैं क्योंकि उनको अर्थ ही नहीं पता होता है. तर अशा प्रकारे संस्कृत भाषा वैशाख नंदन म्हणजे अरे गाढवा, मराठीमध्ये अरे गाढवा बघून चाल, मला पालखी लागते. तर अशा प्रकारे तो रघुगण तो राजा जड भरताला म्हणू लागला, अरे पाहून चाल. त्यावेळेस जड भरताला सांगू म्हणल्याच्या नंतर जड भरत म्हणू लागला राजाला, अरे राजा तुझ्या स्थूल शरीराला लागतंय, तुला नाही लागत. बघायचं पण खाली काय बघू, एखाद्या जीवाची जर हानी होत असेल तर त्या जीवाला का मारायचं. तर असं म्हटल्याच्या नंतर रहुगण राजा हा विचार करू लागला, हा कोणी सामान्य नाही. मग त्यावेळेस रहुगण राजाने पूर्ण त्या ठिकाणी वेदांत शास्त्राचे प्रश्न विचारले आणि या ठिकाणी वेदांत शास्त्रावरती 3-4 अध्याय आहेत. पूर्ण स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर काय आहे, हे शरीराला काय होतं, सूक्ष्म शरीराला काय होतं, याच्याविषयी पूर्ण ब्रह्म काय आहे, माया काय आहे, याच्यावरती या अध्यायामध्ये चर्चा झाली. मग रहुगण राजाने जड भरताला गुरु मानलं आणि अशा प्रकारे तो जड भरताचा या शास्त्राचा जे सिद्धांत आहे जीव ब्रह्मैक्य नापर, तो जीव ब्रह्माऐक्याला प्राप्त झाला, ब्रह्म स्वरूपामध्ये लीन झाला. पण तो जड भरत आणि ज्यावेळेस रहुगण राजाला त्या नरकाचं पूर्ण 28 नरकाच्या विषयी माहिती सांगितली होती, तेच सिद्धांत शुकदेवजी परीक्षित राजाला ही कथा सांगत असताना त्यावेळेस परीक्षित राजाने 28 नरकाचे नावं ऐकले. 28 नरकाच्या प्रत्येक नावाविषयी रौरव नावाचा नरक, अंधमिश्र नावाचा नरक, असे अनेक नरकाचं या ठिकाणी विश्लेषण केलं आणि सविस्तर परीक्षितला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग कोणतं पाप केल्याच्या नंतर कोणत्या नरकात जावं लागतं, काय काय भोग भोगावे लागतात. तर अशा प्रकारे परीक्षिताने ऐकलं आणि परीक्षित घाबरला. परीक्षित घाबरला आणि मनामध्ये विचार करू लागला, मी तर खूप मोठं पाप केलं, मला कोणत्या नरकात जावं लागेल, तर मला नरकातून माझा जीव वाचायचा असेल तर काय करावं लागेल. आणि कुणी जर महापापी असला तर त्याला नरकातून न जाता भगवान परमात्म्याला प्राप्त करायचं असेल तर काय करावं लागेल. त्यावेळेस शुकदेव भगवान सांगू लागले, अरे ऐक परीक्षिता, किती जरी पापी असला तर त्याचा सुद्धा उद्धार होऊ शकतो, त्याला नरकात जाण्याचं कुठलंच कारण येणार नाही, पण तो साधना केलेला असावा. त्याची साधना काय आहे तर मग त्याच्याविषयी एक छोटीशी कथा सांगू लागले आजामिळाची. तर आजामिळाची कथा सांगत असताना सर्वात प्रथम तो अजामिळ म्हणजे ब्राह्मण, गुरुकुलमध्ये त्याच्या वडिलांनी वेदशास्त्र संपन्न असणारा अजामिळ अजामिळ त्या ठिकाणी गुरुकुलमध्ये त्याला टाकलेला आहे. गुरुकुलमध्ये अध्ययन करत असताना गुरूंची सेवा करायचा, पूर्ण विधिविधानपूर्वक शास्त्र अध्ययन करायचा. पण ज्या वेळेस तो भिक्षासाठी गावामध्ये जायचा, जात असताना त्या अजामिळेने एका वेळेस एका वेश्याला बघितलं. बघितल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये विकार आले. विकार आल्याच्या नंतर तो भिक्षा सोडून त्या वेश्याच्या संगतीत गेला. फक्त आणि फक्त त्यांनी त्याच्या डोळ्यांनी पाप बघितलं. बघा, जो गुरुकुलमध्ये अध्ययन करणारा ब्राह्मणाचा मुलगा, त्याचं नाव अजामिळ, वेदांत शास्त्र संपन्न असणारा असा, पण डोळ्यांनी पाप बघितलं. ते डोळ्यांनी बघितलेलं पाप त्याच्या मनामध्ये आलं आणि मनानुसार तो त्याचं कार्य करू लागला. आणि मग नंतर त्याच वेश्यासोबत लग्न केलं, 9 मुलं झाले. 9 मुलं झाले. त्याच्यानंतर तीच त्याची पत्नी गर्भवती होती. बघा, खूप मोठी कथा आहे, पण तुम्हाला लवकर याच्यामुळे सांगतो की आपल्याला दशम स्कंदापर्यंत पोहोचायचं आहे. ज्या वेळेस अजामिळ घरामध्ये राहायचा आपल्या पत्नीसोबत, तर एकच चिंतन राहायचा भोगाविषय. कारण लोक त्याला खूप रागवायचे, कारण ब्राह्मण असून वाईट मार्गाला गेलेला होता आणि ब्राह्मणानं जर वाईट मार्गाला गेला तर लोक जादा नावं ठेवतात. एखादा व्यक्ती खूप हुशार आहे आणि तिने जर काही चुकीचं काम केलं तर लोक त्याला नाव ठेवतात, आणि एखादा जर चुकीचंच काम करतो, तिने काही चुकीचं केलं तर त्याला कोणी काही बोलत नाही. म्हणजे थोडक्यात एखादा महात्मा आहे किंवा महाराज आहे, एखाद्या महाराजांनी जर काही चुकीचं जरी कार्य केलं तर लोक त्याला सगळ्यात जादा शब्दाने परेशान करतात किंवा त्याला जादा शिक्षा वगैरे देतात अशा प्रकारे. आणि जर सामान्य व्यक्तीनं केलं तर त्याचं कोणी मनावर घेत नाही. तर त्याचप्रमाणे वेदशास्त्र संपन्न असलेला ब्राह्मण होता, वेश्यासोबत लग्न केले, 9 मुलं झाले. त्याच्यामुळे त्याला भिक्षाला सुद्धा कोणी येऊन देत नव्हतं. तो चोऱ्या करून खायचा, चोऱ्या करायचा, मांस भक्षण करायचा. पूर्ण त्याची गती म्हणजे ज्याचे जे रोजचे नित्य नियम म्हणजे पूर्ण शास्त्राच्या विरुद्ध होऊ लागले. मांस भक्षण करणं, वेश्यागमन करणं, चोरी करणं आणि कुठल्याही व्यक्तीला मदिरापान करणं, पुन्हा याच्यावरती सामान्य नाही तर याच्यानंतर जे सगळ्यात मोठं पाप सांगितलेलं आहे, दुसऱ्याची निंदा करणं. म्हणजे हे बघा, दुसऱ्याची निंदा करणं म्हणजे सगळ्यात मोठं पाप सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. तुल्यस्तु निंदम न परहा पुरुषस्य निंदम न करोती. दुसऱ्याची निंदा कधी करू नये, त्यांनी आपण आपल्या वाणीने त्याचं पाप धुत असतो. म्हणून तो निंदा करणं हे सगळे त्याच्यामध्ये वाईट गुण आले, अवगुण आले. त्याच्यानंतर तो एक वेळेस बाहेर चोरी करण्यासाठी गेला होता आणि त्याची पत्नी देखील त्याला परेशान झालेली होती. आणि मग एक दिवस असा आला, त्या ठिकाणी त्याच्या घरी साधू संत आले. साधू संत आल्याच्या नंतर साधूंनी घराच्या बाहेर असताना साधूंनी आवाज दिला भिक्षासाठी, भिक्षाम देहे असं म्हटल्याच्या नंतर अजामिळाची पत्नी ती वेश्या घराच्या बाहेर आली आणि घराच्या बाहेर आल्याच्या नंतर महात्माला सांगू लागले, महात्मा जी आप यहाँ पे बहुत देर मत रुकना, यहाँ से जल्दी चले जाओ, नहीं तो मेरे पति जी आएंगे तो आपको पिटाई करेंगे और पिटाई ही नहीं आपको यहाँ से गांव से तुरंत बाहर कर देंगे, इसलिए आप जल्दी यहाँ से चले जाओ. मेरे पति बहुत निर्दुष्ट है, बहुत दुष्ट है, वो मूर्ख आदमी है, लेकिन किसका सुनता नहीं है, क्या करे. त्यावेळेस महात्माजी म्हणले, आम्हाला तर असेच लोक लागतात, जे बिघडलेले आम्ही त्यालाच घडीत असतो आणि जे घडलेले त्याला बिघडीत असतो. असं नाही, ते बिघडलेलं ना घडवीत असते. तर अशा प्रकारे मग आता साधूंनी निर्णय केला की अजामिळाचा उद्धार करायचा. मग म्हणू लागले, ठीक आहे, तुझ्या पतीला येऊन दे, काय करेल आम्ही बघून घेऊ. मग असं म्हटल्याच्या नंतर त्यावेळेस त्या घरी अन्न न खाता साधू महात्मा त्याच घरी बसलेले होते आणि एकच मागू लागले, त्या अजामिळेच्या बायकोला म्हणू लागले, ज्या वेळेस तुझा पती येईल तर त्याला फक्त मला एक दान देण्यासाठी सांग. त्यावेळेस त्याची पत्नी म्हणू लागली अजामिळ्याची, ते दान तर देणार नाही, पण मला चिंता पडली तुमच्या झोळीत जे आहे ते त्यांनी घ्यावू नये. तर अशा प्रकारे ती सांगू लागली महात्माला, तुम्ही जा, पण ते महात्मा जात नाहीये. मग त्याच्यानंतर त्या महात्मांनी विचार केलाय की आपण याच ठिकाणी थांबून ज्या वेळेस अजामिळ येईल त्याच्याशीच बोलणं केलं पाहिजे. मग अजामिळ घरी आला आणि सांगितलं. अजामिळ आल्याच्या नंतर अजामिळ आल्या आल्या म्हटला, कोण आहे तुम्ही, कशासाठी आले, काय लागतं तुम्हाला? त्यावेळेस महात्मा म्हणू लागले, आम्हाला काहीच लागत नाही, तू फक्त एक दे. एक काय द्यायचंय, आम्ही काहीच देत नाही, आमच्या घरी साधूला आणि कुठल्याच व्यक्तीला प्रवेश नाहीये, तुम्ही चालते व्हा या ठिकाणी होऊन. असं म्हटल्याच्या नंतर मग पुन्हा महात्मा म्हटला, तू एक काम कर फक्त, तू जर आमचं ऐकलं तर तू जे मागशील ते तुला देऊ. काय ऐकायचं तुमचं सांगा, मग आम्हाला काय ऐकायचं ते सांगा. त्यावेळेस साधूंनी सांगितलं, तू एक कर, तुझी पत्नी गर्भवती आहे, तिचं नाव आमच्या म्हणण्यानुसार ठेव, तिचं त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव, नारायण नाव ठेव. आणि त्या नारायणाला असं विचार की ज्या ज्या वेळेस तू त्याला आवाज देशील त्या त्यावेळेस त्याला असं एक विचारायचं आहे की हे नाव तुला महात्म्याने दिलेलं आहे. आणि तो छोटा मुलगा होता अजामिळाचे, त्याने हा म्हटला आणि महात्मा त्या ठिकाणी निघून गेले. आणि अजामिळाने आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. ज्या ज्या वेळेस काही जरी काम असलं तर तो म्हणायचा नारायण नारायण, असा आवाज द्यायचा, हे नारायण पाणी आण, हे नारायण जेवण आण, नारायण दुकानात जा, कंटिन्यू निरंतर नारायण नारायण. कारण जो लहान मुलगा असतो त्याच्यामध्ये सांसारिक लोकांचा जादा जीव असतो आणि लहान मुलामध्ये जीव असल्यामुळं त्याचं नाव जादा आपण घेत असतो. आणि शास्त्र सांगतं ज्या वेळेस नामकरण संस्कार असतं त्यावेळेस कुंडलीच्या अनुसार एक नाव ठेवावं आणि एक टोपण नाव म्हणजे आपण जे चालू नाव त्याला म्हणतो ते एक नाव ठेवावं. आणि विशेष रूपाने आपण जे नावं घेतो, आपण काय म्हणतो बघा, पिल्लू चिल्लू मिल्लू काय काय नावं ठेवते ते कळत नाही. तर नाव ठेवताना असे नाव ठेवा जेणेकरून भगवंताचं सुद्धा चिंतन झालं पाहिजे आणि एक कुंडलीच्या अनुसार जे मूळ अक्षर असतं त्या अक्षराच्या अनुसार एक नाव झालं पाहिजे. त्याला म्हणजे व्यक्तीला दोन नावं असे, एक कुंडलीच्या अनुसार आणि एक टोपण नाव असं नाव असलं पाहिजे. पण त्या नारायणाचं ते नाव आणि सतत अजामिळ महापापी असणारा अजामिळ सतत नारायण नारायण म्हणू लागला आणि नारायणाचा जप चालू होता. ज्या वेळेस नारायणाचं नाव घ्यायचा त्यावेळेस भगवान परमात्मा खुश व्हायचे आणि काम देखील तो पापाचंच करायचा, काम चांगला नव्हता करत. वय झालं होतं, वृद्ध झालेला होता आणि वृद्धा अवस्थामध्ये असताना देखील नारायण विषयी खूप त्याचं प्रेम होतं. आणि ज्या वेळेस तो आजारी पडलेला होता, त्याला बोलता येत नव्हतं, नारायण नाव स्पष्ट त्याच्या मनामध्ये येत नव्हतं. त्यावेळेस तो मनामध्ये विचार करायचा, या नारायणचं कसं होईल, नारायणचं कसं होईल. त्यावेळेस मनामध्ये विचारायचा, ह्या नारायणाला आपण काहीच देऊ शकलो नाही. पण ज्यावेळेस त्याचा जीव चालला होता त्यावेळेस मरत असताना त्याला आतमध्ये इतकी पीडा व्हायची, खूप पीडा व्हायची. कारण शास्त्र सांगतं ज्यावेळेस आपला प्राण या स्थूल शरीरापासून बाहेर जातो त्यावेळेस आपलं स्थूल शरीर म्हणजे हजार विंचू डसल्यासारखं वेदना होतात मनामध्ये. पण त्या वेदना होत असताना भगवंताचं नामस्मरण मुखात येत नसतं. म्हणून भगवंताचं नामस्मरण मुखात येण्यासाठी पूर्ण आयुष्यभर चिंतन करावं लागतं. पण तो अजामिळा ब्राह्मण होता, पहिले गुरुकुलमध्ये राहिलेला होता, ते पुण्य होतं त्याचं. म्हणून अंतिम काळच्या वेळी त्यांनी नारायण मोठ्याने आवाज दिला, हे नारायण आता माझं काही खरं नाही, नारायण मला पाणी दे, असं म्हणणं आणि जीव सोडणं. त्याच ठिकाणी त्यांनी आपला प्राण त्यागला आणि प्राण सोडल्या सोडल्या वरतून यमदूताचे पार्षद, भगवंताचे पार्षद आणि यमदूत त्या ठिकाणी नेण्यासाठी आले. त्या प्राणाला नेण्यासाठी आल्याच्या नंतर दोघंही भांडणं करू लागले. भांडणं करत असताना दोघांची चर्चा चालली, याने नारायण नाव घेतलं म्हणून याला वैकुंठात नेल्या जाईल आणि याने पाप कार्य केलं म्हणून याला नरकात घेऊन जाऊ आम्ही. अशा प्रकारचे त्यांचे खूप संवाद झाला. पण भगवान परमात्माने यमदूतांना सांगितलं, याने अंतिम काळच्या वेळी माझं नाव घेतलं म्हणजे याचा वास वैकुंठामध्ये होईल आणि हा माझ्याच ठिकाणी राहील. अशा प्रकारे त्यांचा सिद्धांतानुसार त्याला गती प्राप्त झाली. तर अशा प्रकारे शुकदेव महाराज परीक्षिताला सांगू लागले, अरे परीक्षिता, किती जरी पापी असला पण अंतिम काळच्या वेळी जर भगवंताचं नामस्मरण करत असेल तर त्याच्या जीवनाचा देखील उद्धार होत असतो. तर अशा प्रकारे कितीही पापी असून द्या, ते भगवंताच्या नामसंकीर्तनाने चिंतनाने तो 28 किती जरी नरक असले तर कुठल्याच नरकात त्याला जावं लागत नाही. त्याला डायरेक्ट भगवान परमात्म्याच्या चरणारविंदामध्ये त्याला स्थान भेटत असतं. तर अशा प्रकारे अजामिळाचा भगवंताच्या नामस्मरणाने उद्धार झाला.
हो हो घेताना घेताना विठोबाचे पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
अजामिळ पापरासी नामे तारीला, अजामिळ पापरासी नामे तारीला, घेताना घेताना विठोबाचे पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पापाचे, पापाचे.
आपल्या अंतःकरणामध्ये किती जरी पाप झालं पण एक जरी नामस्मरण घेतलं तरी सर्व पाप नष्ट होतात, एवढी नामस्मरणामध्ये शक्ती आहे. आणि अशा प्रकारे त्या अजामिळाचा उद्धार झाला होता भगवंताच्या नामस्मरणाने. तर अशा प्रकारे अजामिळाचा उद्धार झाल्याच्या नंतर मग सप्तम स्कंधातील जी मुख्य कथा आहे, सप्तम स्कंधाची कथा आणि मग अष्टम स्कंधातील आपण कथा, दोन्ही कथा या ठिकाणी आता बघणार आहोत. ज्या वेळेस दिती आणि अदिती अशा दोन दैत्याचे आणि देवतांच्या आई आहेत बघा, तर दितीर अपत्यमिती दैत्य और अदितीर अपत्यमिती देवः. तर अशा प्रकारे देव आणि दैत्य यांचे जन्म या ठिकाणी त्यांचा देखील सृष्टी या पृथ्वी तलावर कशा प्रकारे चालू होती त्याच्याविषयी वर्णन येतं शास्त्रामध्ये. ज्या वेळेस सप्तम स्कंधातील पंचम अध्यायामध्ये हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दोघं भावंडे होते. हिरण्याक्षाला वराह भगवंताने ज्यावेळेस पृथ्वी समुद्रातून आणून पृथ्वीला सृष्टीच्या निर्माण करण्याच्या पूर्वी ज्यावेळेस पृथ्वीला पाण्यातून वाचवून त्या पृथ्वीचं पालन पोषण आणि सृजन करण्यासाठी वराह अवतार धारण केला होता. कारण तत्र गंधवती पृथ्वी हे पृथ्वीचं लक्षण आहे आणि गंध हे वराह जे अवतार असतात भगवंताचा, त्या वराह शरीरामध्ये गंधाचा परिणाम जादा असताना तत्र गंधवती पृथ्वी आणि त्या गंधानुसार त्या पृथ्वीचं रक्षण केलं होतं आणि हिरण्याक्षाला मारलं होतं. त्यावेळेस हिरण्यकश्यपूला तो राग होता आणि तिने मनामध्ये विचार केलेला होता की मी पूर्ण या सृष्टीवरती माझंच राज्य चाललं पाहिजे, म्हणून तो साधना करू लागला. साधना करत असताना त्याने ब्रह्माकडून वर मागितलेला होता बघा.
तर ज्या वेळेस वर मागितलेला होता हिरण्यकश्यपूना, तर त्याची जी पत्नी होती कयाधू, कयाधू ही खूप भगवंताची एकनिष्ठ भक्त होते आणि भक्तीमध्ये सदा तल्लीन होती. भगवंताच्या भक्तीमध्ये ती सदा भगवंताचं नामस्मरण तिने कधीच सोडलेलं नव्हतं. तर ती कयाधू आणि हिरण्यकश्यपू हे दोघं म्हणजे विपरीत. कयाधू ही भगवंताचे भगवत भक्त आणि हिरण्यकश्यपू हा म्हणजे दैत्य, हा म्हणजे राक्षस. तर हिरण्यकश्यपू बघा, ज्या वेळेस साधण्याला त्याला जायचं होतं तर त्याला साधना विपरीत साधना करायची होती. साधना याच्यासाठी करायची होती की त्याला अमर व्हायचं होतं आणि सृष्टीवरचं पूर्ण राज्य त्याला आपल्या अनुसार करायचं होतं. तर अशा प्रकारे तो हिरण्यकश्यपू आता साधनासाठी घरून निघाला, जंगलामध्ये जाणार. तर त्यावेळेस कयाधू त्याचा ऑप्शन करू लागले, त्याला ववाळतंय. ववाळल्याच्या नंतर आता हिरण्यकश्यपू जंगलामध्ये साधना करण्यासाठी गेला. साधनाला गेल्या गेल्या एका झाडाखाली बसला आणि झाडाखाली बसल्याच्या नंतर दोन पक्षी त्या झाडावरती होते. ते भगवंताचे भगवत भक्त होते आणि ते सदा नारायण नारायण असा जप करू लागले. आणि ज्यावेळेस कयाधुनी देखील औक्षण केलं होतं, पूजा केली होती आपल्या पतीची, करत असताना तिने सुद्धा मनामध्ये भगवंताचा जप करून पूजा केली होती. आणि त्यानंतर हिरण्यकश्यपू आता जंगलामध्ये तपस्याला बसला आणि ते पक्षी वरतून नारायण नारायण असं नाव भगवंताचं घेऊ लागले. पण हिरण्यकश्यपूला त्याचा विक्षेप होऊ लागला, कारण राक्षसाईला ज्यावेळेस भगवंताचं नाव कानावर येतं त्यावेळेस त्याला ते सहन होत नसतं आणि ते दुसऱ्याला देखील ते भगवंताचं नामस्मरण करून देत नाही. तर हिरण्यकश्यपूची वृत्ती होती राक्षसी वृत्ती. भगवंताचं नाव कानावर आलं म्हणून तिने विचार केला आजचा दिवस साधनेसाठी चांगला नाही, म्हणून हिरण्यकश्यपून त्या दिवसाचा त्याग केला. तिने विचार केला आज आपण तपस्याला बसणं आणि दुष्टाचं नाव माझ्या कानावर आलं. दुष्ट म्हणजे कोण? देव. देवताला दुष्ट म्हणू लागला आणि तो त्याच ठिकाणी घरी निघून गेला. साधनाचा आजचा दिवस चांगला नाही, आज मुहूर्त चांगला नाही, देवाचं नाव कानावर पडलं म्हणून घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर कयाधू प्रसन्न झाली. कयाधूला वाटलं यांनी आजच मंत्र सिद्ध केला, साधना केली. मग विचारू लागले काय झालं? पण हिरण्यकश्यपू काहीच सांगाना. काय झालं अगं, काय झालं सांगा पतिदेव. त्यावेळेस हिरण्यकश्यपू म्हणतोय मी जे साधनासाठी गेलो मला त्या ठिकाणी विघ्न आलं. काय विघ्न आलं सांगा ना. पण हिरण्यकश्यपू काही सांगाना नाही, कारण देवताचं नाव तो घेत नव्हता मुखात. पण कयाधू इतकी हुशार होती बघा, पती किती जरी मूर्ख असला तर पत्नीच्या हातामध्ये असतं की त्याला कसं कंट्रोल करायचं. बघा पत्नी जर हुशार असली, माझ्याकडे ध्यान द्या, पत्नी जर हुशार असली, पत्नीच्या जर मनात असलं तर पती कसाही असून द्या त्याच्याकडून ती धर्मकार्य करून घेत असते. हिरण्यकश्यपू हा राक्षस आहे, भगवंताचं नाव कानावर पडला म्हणून वापस आला. आणि कयाधूला माहिती होतं, पत्नीला माहिती होतं की हा भगवंताचं नाव कानावर पडला म्हणून मागा वापस आलेला आहे, म्हणून हटकून विचारू लागले कशामुळे वापस आले.
त्यावेळेस हिरण्यकश्यप म्हणला, आज विघ्न आलं माझ्या साधनेमध्ये. काय विघ्न आलं सांगा ना. तो काही सांगाना नाही. मग हळूच पाय दाबू लागली. पाय दाबताना विचारते, अहो काय झालं सांगा ना. तरी ऐकाना नाही. मग दूध आणलं, हळद टाकून दूध आणलं पिण्यासाठी, दूध दिलं पिण्यासाठी. अहो काय झालं सांगा ना. कारण महिलांना माहिती असतं कधी काय विचारायचं, कसं विचारायचं, त्याला सगळ्या चावी असतात, त्यांच्याकडे सगळ्या चावी असतात पतिदेवाची. कुठं काय बोलायचं काय ते तुम्हाला सगळं माहिती आहे. मला काही अनुभव नाही अजून, पण ही कथा वाचताना ऐकलं होतं बरं का. तर अशा प्रकारे मग कयाधू विचारू लागले काय झालं. तो एक शब्द म्हणला, अगं मी ज्या झाडाखाली बसलो होतो त्या ठिकाणी दोन पक्षी नारायण नारायण म्हणत होते. काय म्हणत होते? नारायण नारायण म्हणत होते. नारायण नारायण का म्हणत होते? अगं माहित नाही, नारायण नारायण म्हणत होते. असं करत करत तिने 108 वेळेस नारायण नारायण नाव त्याच्या मुखातून उच्चारून घेतलं. आणि उच्चारून घेतल्याच्या नंतर तसेच झोपी गेले. आणि झोपी गेल्याच्या नंतर बघा, ज्या वेळेस संध्याकाळचा समय होता आणि ज्या वेळेस मुहूर्त नव्हता बीजरोपण संस्काराचं, त्याला गर्भधान संस्कार म्हणतात, तर तो गर्भधान संस्कार त्यांनी रात्री केल्याच्या नंतर मग ज्या वेळेस भगवंताचं नामस्मरण करत होती कयाधू, नामस्मरण करत असताना भगवंताचं सतत चिंतन करत होते. मग चिंतन करत असताना असा भगवत भक्त पुत्र जन्माला आला, तिचं नाव प्रल्हाद आहे. बोले प्रल्हाद महाराज की. तर अशा प्रकारे प्रल्हाद महाराज त्या ठिकाणी अवतीर्ण झाले आणि प्रल्हाद महाराज जन्म होताच भगवंताच्या नामाचं स्मरण करू लागले, चिंतन करू लागले. हिरण्यकश्यपूला माहिती नव्हतं, छोटा बालक आहे. कयाधू सतत चिंतन करायचे आणि एकाच घरामध्ये दोन विरुद्ध अर्थी झाले बघा. एक राक्षसाचं स्मरण करायचं आणि एक देवतांचं स्मरण करायचे. बघा किती भगवंत म्हणजे बघा, राक्षसाच्या कुळाचा सुद्धा भगवान परमात्मा उद्धार कसा करतो, काय करतो, भगवान किती भक्तवत्सल आहे या कथेतून आपल्याला बघण्यासाठी भेटेल बघा. तर ज्या वेळेस भगवंताचं चिंतन करायचा प्रल्हाद, त्यावेळेस हिरण्यकश्यपूच्या मनामध्ये वाईट विचार यायचे. हिरण्यकश्यप ज्या वेळेस साधनाला गेला, साधनाला जात असताना साधनाला गेला, साधना केली. साधना केल्याच्या नंतर ब्रह्माजीला वर मागितला होता. असा वर मागितला बघा, ज्या वेळेस साधना करत होता खूप कठोर तपस्या केली आणि ब्रह्माजीने ज्या वेळेस वरदान मागण्यासाठी सांगितलं, काय पाहिजे हिरण्यकश्यप माग, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे. त्यावेळेस हिरण्यकश्यप म्हणतोय, मला अमर व्हायचंय आणि या पृथ्वी तलावर, या सृष्टीवरती मीच एकमेव राज्य करू शकेल, सगळं राज्य माझ्या हातात असलं पाहिजे, असं तुम्ही मला वरदान द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा. त्यावेळेस ब्रह्माजी सांगू लागले, हे तर भगवान परमात्मा करतील. भगवंताला सांगतायत, भगवंता विष्णूला म्हणजे जे शुद्ध चैतन्य आहे, कारण तो विष्णूला तर भजत नव्हता. त्यावेळेस विष्णूच्या माध्यमातून ब्रह्माजीने त्याची इच्छा पूर्ण केली. इच्छा पूर्ण करत असताना त्याने असं वरदान मागितलं की मी